येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
नाशिक- जयपूर विमान सेवा 1 फेब्रुवारीपासून पूर्ववत होणार. वाईन कॅपिटल नाशिक आणि पिंक सिटी जयपूर यांना जोडणारी विमानसेवा 1 फेब्रुवारीपासून पूर्ववत सुरू होणार आहे. ही सेवा हॉपिंग प्रकारची असून व्हाया इंदूर देण्यात येते. 78 आसनी ATR प्रकारच्या विमानाद्वारे इंडिगो कंपनीकडून सेवा देण्यात येणार आहे. किमान तिकिटाचे दर 5600 रुपयांपासून सुरू होतात. दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी नाशिकहून निघून इंदूर मार्गे सायंकाळी 5:30 वाजता हे विमान जयपूर विमानतळावर पोहोचेल. आठवड्यातील मंगळवार, बुधवार आणि शनिवार असे 3 दिवस ही सेवा उपलब्ध राहणार आहे. नाशिक विमानतळावरून सुरू असलेली ही सेवा गत महिन्यात जयपूर विमानतळावरील दाट धुक्यामुळे महिनाभरासाठी स्थगित केली होती. ही सेवा पूर्ववत होणार असल्यानं आता नाशिककरांना बंगळुरू, दिल्ली, अहमदाबाद, हैदराबाद, इंदूर, नागपूर आणि जयपूर अशा 7 शहरांसह गोव्यासाठी ही सेवा मिळते. वर्षभरात नाशिक विमानतळावरून 3.25 लाख प्रवाशांनी प्रवास केला. केवळ नाशिककरच नाही, तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि ठाणे, कल्याणसारख्या मुंबईच्या उपनगरातील नागरिकही या सेवेचा लाभ घेत आहेत. Nine news Maharashtra bureau, Nashik.